Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी शहरासह तालुक्यातील विविध शिवारात नाल्याच्या पुरामुळे सोयाबीन पराठी पीक गेले खरडून. आर्णी तालुक्यात दोन दिवसापासून सतत होणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याचे दिसून येत असून प्रशासनाने तात्काळ शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी करावी व तात्काळ शेतकऱ्यांना अतिवृष्टी उपलब्ध करून देण्यात यावी अशी शेतकरी बांधवांचे म्हणणे आहे. पावसामुळे नाल्याला आलेल्या पुरामुळे शेतातील सोयाबीन पीक व कापसी पीक पूर्णपणे खरडून गेले. त्यामुळे पंचनामा करून योग्य ती नुकसान भरपाई करून द्यावी व दरवर्षी हीच परिस्थिती येत असल्यामुळे नाला खोलीकरण व रुंदीकरण करण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. या पार्श्वभूमीवर तात्काळ महसूल विभागाने घटनास्थळी पाहणी करून शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पंचनामा करावा आणि त्यांना नुकसान भरपाईचा मोबदला महाराष्ट्र शासनाकडून मिळविण्यासाठी प्रयत्न करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.